भांडूपच्या व्हिलेज येथील सुषमा स्वराज पालिका प्रसूतीगृहातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रुग्णालयात प्रसूतीच्या दरम्यान विद्युत प्रवाह अचानक खंडित झाल्यामुळे डॉक्टरांनी टॉर्चच्या प्रकाशात गर्भवती महिलांची प्रसूती करण्याची वेळ आली. यामध्ये एका गर्भवती महिलेवर सीझर करताना नवजात शिशूचा मृत्यू झाला, तर सायनच्या टिळक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यास नेत असताना उपचारादरम्यान त्या मातेचा देखील मृत्यू झाला. त्यामुळे कुटुंबियांकडून संताप व्यक्त केला जात आहे. सहिद्दून खसरुद्दीन अन्सारी, वय वर्ष 26, राहणार हनुमान नगर, मुलुंड या गर्भवती महिलेच्या पोटात दुखत असल्यामुळे सोमवारी 29 तारखेला त्यांना भांडूप येथील पालिकेच्या सुषमा स्वराज रुग्णालयात दाखल केले. मात्र तिथे सकाळपासून त्यांच्यावर उपचार झाले नाहीत, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. उलट रात्री उशिरा तब्येत आणखी बिघडल्यावर डॉक्टरांनी त्यांचे सिझेरियन ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशन सुरू असतानाच रुग्णालयाची वीज प्रवाह गेली. यावेळी रुग्णालयात पर्यायी व्यवस्था देखील नव्हती. अशावेळी अवघ्या टॉर्चच्या आधारे डॉक्टरांनी त्यांचे ऑपरेशन केले. मात्र यामध्ये मूलही दगावले आणि मातेचा देखील मृत्यू झाला.